नमस्कार मंडळी, मातीतले हिरे या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण खटाव तालुक्यातील व्हाईट गोल्ड दाखवतोय. व्हाईट गोल्ड म्हणजे आपल्या शेतकऱ्याच्या घरचं पांढरं सोनं, खिलार जातीची बैल. त्याच्यातच निखिल फडतरे आणि ऋषिकेश फडतरे यांच्याकडे वडिलोपार्जित हा नाद चालत आलेला आहे आणि त्यांच्याकडे एक बैल झाला होता, त्याचं नाव आहे कैलासवासी महाराष्ट्र केसरी संजय बैल. वाकेश्वर म्हणून गाव जे आहे खटावजवळ, तिथं हा बैल खूप गाजला होता आणि त्या गावाचं नाव त्यांनी खूप पंचक्रोशीत गाजवलं. महाराष्ट्र केसरी झाला, हिंद केसरी झाला, पण त्याच्यानंतर त्यांच्या घरी बैलच नाही झाला. म्हणून निखिल फडतरे आणि ऋषिकेश फडतरे ह्या भावांनी ठरवलं आपल्या ह्या ग्रुपचं नाव पुढं चाललं पाहिजे. गावातली मुलं त्यांना नेहमी फोर्स करत होती, एक बैल घ्या, एक बैल घ्या, आपण नाद चालू ठेवूया पुढं. आणि तोच नाद चालू राहावा म्हणून अख्ख्या ग्रुपनं आणि वाकेश्वर गावानं निर्णय घेतला आणि हा आपण बघतोय समोर तो एक्क्या नावाचा बैल आणला. ह्या खोंडाची खूप वैशिष्ट्य आहेत. ह्यांनी अवघ्या वीस सेकंदात पेडगावचं एक नंबरचं बक्षीस मिळवलं होतं, अगदी आदत वयात. त्याच्या जोडीला बंड्या नावाचा आदतच वासरू होता. आता त्याची संपूर्ण माहिती आपण आता त्यांच्याकडूनच घेऊया. धन्यवाद. मित्रांनो, आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि हो, कमेंट आणि लाईकमधून तुमचा प्रतिसाद सांगा. आपले व्हिडिओ आवडतात का, त्याच्यात काय अजून नवीन बदल हवेत हे आम्हाला कळवत जावा. धन्यवाद. काका, आता नवीन एक वासरू आणले जे पेडगावला सेकंदात त्याने एक नंबर केलता. काय वासराचं नाव?
एक्का एक्का म्हणून हे वासरू होतं ते. हे एक्का घेतले लहानपणी असताना मला निखिलनं देवळापाशी त्याचा हे व्हिडिओ कॅमेरा दाखवला, म्हणला हे आपल्याला वासरू चालेल का.
हम्म
रातच्या दहा वाजता मला निखिलनं दाखवलं ही, तर त्याला म्हटलं ही पटकीने वासरू घे.
एकदा वासरू दाखवता का तुम्ही? चला, ते हे वासरू तुम्ही पसंत केलं.
हा ही वासरू पसंत केलं. लहानपणी असताना ती वासरू निखिलनं मला दाखवल्यानंतर मी त्याला म्हटलं निखिल ही संजयाचा एक संजयाच आहे.
संजयची आठवणच.
हो, संजयची आठवण म्हणून ही वासरू घे म्हटलं. आणि संजयच्या मागे हे जर दोन्ही खांदे आहे ते असताना एक्का म्हणजे तो संजय हिंदे केसरी असला तसा हे एक्का हिंदे केसरी होणार आहे.
काय गुण दिसले पण तुम्हाला की संजय होईल हा?
गुण दिसले म्हणजे त्याचा पहारा म्हणजे संजय असा असताना संजय असा फतरा असा त्याचे पाय बी सगळं असं चाल पहिल्यापासून त्याची संजयची नेजी चाल एकसारखीच दिसली. आणि मला वाहनाला त्याला खालनं मी पायाला बघितल्यानंतर संध्याकाळी मी त्याला व्हिडिओ निखिल निखिलला म्हटलं ही उद्याच्या उद्या वासरू ठरेव.
किती पण पैसे जाऊ दे.
हा, कितीही पैसे जाते. मग त्याने दोन दिवस त्यावेळेला दर काढला याने पन्नास हजार रुपयाचा.
काय दर काढला त्यावेळेस? बर,
मग त्यांनी हौसला मोल नाही, मग त्याने ते आणलं
हौसला मोल नाही पण
शिकवलं.
शिकवलं. इथं बरेच माणसं बघायची ही करायची. तेव्हा ते काय लहान बायला वासराला बैल देत नव्हती कोणी अशी बाहेरची झोपायला.
पण ही लय चपळ होतं, इधर होतं का पहिलं जरा उभं राहिला
लई इद्र म्हणजे उभंच राहत नव्हतं.
नाही तर म्हणजे ज्यावेळेस त्याची तिकडं हा घेतला म्हणजे समोरनं बघितला पण नव्हता कोण.
मग असं वाटलं का त्यावेळेस पश्चाताप झाला काय पन्नास गेले आपले?
नाही नाही नाही, पश्चाताप वाटलं नाही त्याला.
काय नाही, आम्ही ज्यावेळेस बीडमध्ये खोंड होता ना, ह्याचा इसार पाठवला फक्त एक दहा
आम्ही म्हटलं ह्यो संजयच निघणार आहे.
हा
हजार रुपये आपण पुढे पाठवून दिलेलं.
सरळ सरळ सरळ
बर
जातानाच मनाची तयारी अशी केलेली की इसार वाया गेला तरी चालेल, आपण स्वतःहून बघितला नव्हता. पण ज्या क्षणी पहिल्यांदा नजरेनं बघितला ना त्या
स्टार्ट कर हो.
बर
क्षणी म्हणलं अजून जरी आपला पन्नास हजारला व्यवहार ठरला, अजून जरी दहानं जास्त ठरला असता तरी काय वाटलं नसतं.
हा हा
असं तिथं जाताना शरीर आणि तिथे गेल्या गेला त्याचा चपळपणा होता, त्यामुळे काय वाटलं नाही. आणि त्याच्यानंतर साधारणतः एक सात आठ महिन्यात असताना त्याला आम्ही घेतला. त्याच्यानंतर एक दोन महिन्यात त्याला फेरा टाकला पहिला. तो जो ज्या ज्या वेळेस त्याला पहिला फेरा टाकला त्यावेळेपासून आतापर्यंत जेवढी बैल घातली बऱ्याच चांगल्या चांगल्या बैलांसोबत पळाला. प्रत्येक बैलाला वासरू तोंड काढूनच पळतंय, कधी कुठल्या बैलाला असा कमी पळालाय का असा नाही विषय.
आजच्यापेक्षा पुढचं अंतर
पुढचा निकाल तेवढा जवळ
आता तुम्ही तरुण पिढी, आता तुम्ही पुढं नाद चालवणार आहे निखिल, तर तू संजयला बघितला होतास का?
नाही. त्याचा फोटो म्हणजे मी बैल बघितला ना, पण असा पळताना मला नाही बघायला भेटला. डायरेक्ट घरी ज्यावेळेस
ते एकदम लहान होती, त्यांना काय इतकं.
काका यांनी पेडगावचं सेकंदात नंबर घेतला, एक नंबर केलं पेडगावचं जे मोठं मैदान झालं पहिलं त्यावेळेस किती नंबर केला त्यावेळेस?
हो हो, ते अठरा सेकंद एकोणीस सेकंदात
तीन घेतलं पण गटात आदत मध्ये
आदत आदत मध्ये
आदत मध्ये.
आदत मध्ये पहिल्यांदा.
कमी सेकंदात ह्या गाड्या
आदत मध्ये एक नंबर केला त्याने.
हा, आदत मध्ये
मग त्यावेळेस काय वाटलं तुम्हाला, कसा आनंद झाला होता?
त्यावेळेला वाटलं की दुसरा यो संजय म्हणूनच मी सांगितलं. म्हटलं आम्ही मी मी स्वतः गाडी सोडायला पहिल्या सुरुवातीला तिथं गेलो. गेल्यानंतर गाडी तो बंडा म्हणून खोंड होता जोडीला आणल्यानंतर आम्ही त्याला इथं सकाळी म्हटलं तो खोंडच पळायला पाहिजे.
बर.
मग गाडी अशी पळाली की शिमीला गाडी कडेनी इतकी होती की इतकी तावान गाडी पळाली की परत लयच तावान गाडी पळाली, पब्लिक किंगच झाले.
म्हणजे तिथं विषय म्हणजे कसं माहितीये का, मैदान होतं ओपनचं, त्या ठिकाणी जवळजवळ साडेसातशे गाड्या जमलेल्या. सुनील मोरेंचं मैदान मोठं, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे मैदान.
त्या मैदानामध्ये ओपनचं मैदान होतं आणि आमचं तर कोण आदत आहे ना, ह्याच्या जोडाला आमचे बंधुतुल्य मित्र अतुल भोसले करंजखोप त्यांचा बांड्या म्हणून खोंड होता. ह्याच्यापेक्षा लहानच आहे तो. आमची दोन्ही वासरांची गाडी सगळी मोठ्या बैलांच्या गाड्या होत्या. आम्ही त्या ठिकाणी पाचव्या गटात गट पास केला आणि आदत मध्ये सर्वात कमी सेकंदात आमची गाडी तिथं बसलेली. त्यानंतर आम्हाला आदतचा फायनल वेगळा केला मोरेनी तिथं. त्यावेळेस आम्हाला बाहेरचं एकदम म्हणजे कडाची फाटी लागली, एक नंबरची फाटी.
एक नंबर तास लागली,
त्यावेळेस एक नंबरच्या फाटीनं आम्ही पळून तीन नंबर केला आदत मध्ये त्या ठिकाणी पेडगावच्या त्या.
तीन नंबर केला.
निखिल, तुला आता ह्या बैलाबद्दल काय अपेक्षा आहे? म्हणजे पुढे जाऊन काय कुठलं मोठे मोठे त्यांनी घ्यावी वाटतं तुला?
अपेक्षा म्हणजे तुम्हाला आता खरं सांगू का, त्याच्याकडनं अपेक्षा म्हणजे आतापर्यंत जो ज्या बैलाला घातलाय त्याला वाढ पळाला त्याच्याबद्दलच काय नाही, पण ज्या प्र ज्या पद्धतीनं आमच्या संजयनं आमचं नाव केलं त्या पद्धतीनं आमचं नाव करणार अपेक्षा म्हणजे फिक्स गॅरंटी आहे.
हम्म
अपेक्षाचा पण काय विषय नाही, का तर त्याचा पळ आणि त्यानं आतापर्यंत जसा जसा पळाला ना त्याच्यानंतर ती फिक्सच आहे, तो नाव करणारच, विषय तो नाही. तुम्हाला सांगायचं म्हणजे त्याची किंमत पेडगावच्या अड्ड्यात सात लाख रुपये केलेली. सात लाख रुपये देऊन सुद्धा म्हणजे आम्हाला पार्टी अक्षरशः मला मागे लागली की वासरू दे तू, पैसे करून मोकळा हो शाना हो. मला बऱ्याच जणांनी असं काय काय सांगितलं आपलं पैसे करून घे, पण एक आमच्यातल्या सगळ्यांनी ठरवलेलं की नाही द्यायचं आपल्याला, त्या बैलाच्या मागे ह्याला घरी ठेवायचं आणि याच्याकडनं नाद म्हणजे नादच करायचा ह्याच्यावर असं, म्हणून त्याला मी कधी विकला नाही.
पण आता ह्या वासराचं तुला सांगू का, हे दिसते सेम आपल्या आता जो साताराचा हरिण जे पळतंय ना बलमासारखं
हो सेम सेम चाल पण तशी, आणि पळताना पण तुम्ही बघितला ना तर तसाच पळतो एक
पळताना पण आता मागाशी पण आपण ज्यावेळेस व्हिडिओ बनवला तर बलमासारखं दिसायला पण बलमा लहानपणी असाच होता माझ्या मते, आणि हा पण खड्या मात्यानेच पळतोय.
बलमावानी हो सेम आहे. हो हो असं हो खड्या मात्यानंच पळतो. आणि एकदम म्हणजे आत्तापासून तुम्हाला सांगायचं म्हणजे आदत वासरू आत्तापासून पण गाडी बांधून पळवायला लागतं वासरू.
खा एकदम खड्या माथ्यानं बैल आहे.
बैल जरी असला सोबत तरी ह्याच्या ह्याच्यावर गाडी बांधायला लागते, अशा पद्धतीनं त्याचा पळ आहे आत्ताच.
काय वाटतं काका तुम्हाला?
एक नंबर म्हणजे आमच्या संजयासारखं मागं हिंद केसरी संजय जसा झाला असं एक्का होणार आहे ही आमची अपेक्षा आहे. म्हणून आम्ही त्याला म्हटलं इकायच नाही आणि संजय
पुसेगावचं तुमचं स्वप्न पूर्ण करायला वाटते तुम्हाला?
करणार करणार शंभर टक्के ह्या वेळेला स्वप्न ह्या दुसऱ्या वयात तो पूर्ण करणारच.
शंभर टक्के. दुसरा झाला आता
दुसरा म्हणजे नाही झाला अजून, आदतच आहे, दुसऱ्या वयात तो स्वप्न पूर्ण करणारच.
हो हो.
आतापर्यंत जेवढी बैल घातली त्याला म्हणजे कुठल्याच बैलाला म्हणजे कमी नाही. ते आता ह्या चार मैदानात तर गाडी बांधूनच पळती, वाढच पळते आणखीन.
तुमचं स्वप्न लवकरच पूर्ण करू त्यांनी. आणि जी संजयची कमी राहिली होती पुसेगावचा हिंदकेसरी होणं, एक नंबर करणं, ते एक्याच्या माध्यमातून पूर्ण हो हीच सदिच्छा.
हो पूर्वी होय हो.
आणि संजयचा इतिहास तुम्ही सांगितलात त्याबद्दल तुमचे धन्यवाद. आपण इथेच थांबूया.
एक मिनिट त्यांची जरा ते हे निखिल सांगते.
एक्केला घडवणारे मागचे एक्केचं जो आहेत गुरु ते थोडे मागे राहिले होते पडद्याच्या मागे. आता आपण आग्रह तर त्यांना बोलवले बोलायला. दादा काय सांगाल वासराबद्दल?
काय वस्त्राबद्दल ही भाव आहेत दोन माझं, ही चुलता आहेत.
बर.
ही म्हणली की बाबा, म्हणजे दादाच म्हणते ती मला, तर ती म्हणली आपल्याला वासरू घेतलंय आणि त्याला बांधायला जागा नाही, आता शेतात बांधायचं म्हणजे इथं गोटा मोकळाच होता.
हा.
त्यांना म्हणलं या घेऊन बांधू आपण इथं.
बर. हम्म हम्म.
ते इथं आणल्यानंतर त्याला काही शिकवलं नव्हतं, काय नव्हतं. हे बा एक नऊ दहा महिन्याचा बच्चा होता. त्याला त्या आम्ही पहिल्यांदा आणलं तेव्हा त्याला नाकाच्या वाटीत ठेवला होता. तिथं त्यानं त्या म्हणजे ज्याच्यापाशी ठेवला त्या गाईला मारलं, लाता मारल्या, गाभण गाई होती, तिला लागलं. त्या त्या मुलाची आई म्हणली बाबा जे ते आहे त्याला माघारी नेऊन द्या. मग अचानक आता हे कुठं बांधायचं?
म्हणजे काय विषय होता माहितीये का, घरच्यांचा विरोध म्हणजे कसं, आता त्यावेळेस बंदी होती, घरचे
हा
बरोबर
एकतर घेऊ नका म्हणलं, घरच्यांना न सांगता घेतला आम्ही.
हा.
बरोबर.
याच्या अगोदर दुसरा होता तो भाऊ आहे माझा ऋषिकेश, तो आणि मी दोघंच आम्ही गेलेलो घ्यायला. घरच्यांची घरच्यांना कुठं न्यायचा, घरची म्हणली घरी आणू नका, आणलंय तरी. मग आमचा मोठा बंधू आहे विक्रम दादा म्हणून, भाऊच आहे माझा मोठा, त्याने सपोर्ट म्हणजे त्याचं अक्षरशः लय लाख मोलाचं सहकार्य, तो आहे म्हणून आज एक काय आणि ह्याला घडवलंय म्हणजे त्यानंच घडवलंय, सगळं श्रेय तेच आहे, तो आहे म्हणून
मग त्यांनी त्यांनी सपोर्ट केला. आर्थिक गणित कसं बसवतो तुम्ही? याचा खर्च तर येत असेल.
खर्च तरी हो त्याला भरपूर खर्च आहे. आम्ही त्याला म्हणजे काहीच कमी, त्याला रती बिती तुम्ही आज बघता प्रॅक्टिस आता कसं आहे, डायरेक्ट मैदानात जास्तीत जास्त करून फेरं काढायचं असलं तर इथं जातो कधी, नाहीतर कधी पोहणीला, पण जास्त करून मैदानात, मैदानाचा पण नाही काय जास्त, मैदान पण कमीच करतो, पण एक असं नियोजन करूनच मैदान कमी असलं तरी चालेल, पण जाईल त्या मैदानात काहीतरी घडावं अशा उद्देशानं जातो.
आता प्रॅक्टिस वगैरे कशी घेता त्याची?
प्रॅक्टिसला इथं आहे आहे आमच्या इथं फाटी, जातो फेरायला कधीतरी.
आजपर्यंत कुठल्या मैदानात मार खाल्ला वासरानं कुठल्या पण मैदानात तरी नाव कधी घालावलं नाही वासरानं.
हम्म आणि कधी गाडीनं जर मार खाल्ला तरी चालेल, पायऱ्यामुळे जर खाल्ला तर असं स्वतः कधीच कमी पळाला नाही. एक वायदीची पद्धत आजकाल महाराष्ट्रात सुरू झाली आहे, त्यामुळे थोडंसं पायऱ्यांची अडचण येते, पण ठीक आहे, काय नाही, आम्ही वायदी देऊन पण का होईना त्याला चांगलं पैरं करून चांगल्याच ह्याच्यात पळवणार आणि तो आमचं नाव मोठं करणार हे तर फिक्स आहे, काय विषय नाही. आता आदत मध्ये फुल स्पीड म्हणजे फुल स्पीड आहे, ओपनच्या गाड्यात सुद्धा पळतो. ओके.
तुम्हाला येणाऱ्या पुसेगावच्या स्पर्धेसाठी शुभेच्छा. अजून चार महिने जरी राहिले असले तरी चांगली मेहनत करून यावेळेस फडतरे कुटुंबियांना गुलाल मिळावा आणि संजयच्या माघारी तुमचा हिंदकेसरी व्हावा, पुसेगावचा एक नंबर करावं, ही तुम्हाला सदिच्छा शुभेच्छा. आणि इथेच आपण थांबूया. धन्यवाद.